प्रशासन पूर्ण कामावर लागलं आहे बरं. मॅच झाले म्हणजे एवढ्या त्या छोट्याशा गावात नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तहसीलदार, SDO सगळे येऊन गेले.
ये ना म्हटलं,
आणि आत्ताच अर्ध्या घंट्यापूर्वी मंडळ अधिकारी घेऊन गेले.
या
त्यांना मग तहसीलदार साहेबांना, कवळे साहेबांना फोन केला, म्हटलं महत्त्वाचे डॉक्युमेंट देतो, महत्त्वाचे प्रस्ताव तुमच्याकडे पेंडिंग आहे, पण हे जे डॉक्युमेंट आहे या डॉक्युमेंटचा आधार घेऊन तुम्ही ते हे करा, निकाली काढा.
येऊन गेला.
हे
हे दिले त्यांना. आणि त्यांना 22 प्रमाणपत्र पण दिले जे वाशिम जिल्ह्यात हे केलेलं आहे. ते म्हणतात की आम्ही काय केलं का, म्हणजे भेटूनच नाही राहिलं. म्हटलं 22 काय तिथं 5,000 सर्टिफिकेट हे झाले.
वाशिमला भेटतात, यवतमाळला भेटतात, बुलढाण्याला भेटतात, अमरावतीला सुद्धा भेटतात. मग आता अकोल्याला का भेटत नाही?
मग काय
बरं, ते पुरावे म्हणून त्यांना जोडलेले आपण सगळे संकलित केले, त्याचा एक मंच तयार केला आणि तो आता त्यांना पाठवला प्रांताला.
बरोबर.
तोही मिळत नाही, मिळत नसतील तर दाखवा कुठे आहे.
दाखवत गेले आता.
आता गेले ते काय मिळतात म्हणून. बरं, तो निकाल यवतमाळचा जो उच्च न्यायालयाचा निकाल आहे, नागपूरच्या खंडपीठाचा, तो सुद्धा त्यांना दिला.
हा.
तो सुद्धा कोळी महादेव जात प्रमाणपत्र निर्गमित करत असताना कोळी नोंदीचा आग्रह धरू नये.
तोही जोडला मग त्यांना दोन
हो, ते आपल्या ते
एक शिंदेचा आणि एक गावितचा, ते पण शासन निर्णय ते
वार वार ते वार नाही का ते सोपे वार
कोपेवार.
हो गोपेवाड
त्याचा त्याचा गोखती वकील असेल.
खती खती
ते पण दिला. मग आता शासन प्रशासन जे आहे ते न्यायालयापेक्षा हे उंच आहे. तो निकाल संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होता, जरी व्यक्तिगत असला तो लागू होतो.
बरोबर लागू.
विरोधात असला की महाराष्ट्राला लागू आणि पक्षपाती असला तर फक्त एकट्यासाठी लागू.
हो, एकट्याच एकट्यावर
त्याला म्हटलं तुम्ही 1950चा पुरावा मागून राहिले, परंतु आमच्या 1901चा सेन्सस सांगते ना की त्या आयुक्तानं स्पष्ट आदेश दिले होते की मुख्य नोंद कोळी आहे, कोळीच नोंद करा, मग त्याच्यानंतर येईल कसा? त्याला म्हटलं बा हे तुम्ही मान्य करत नसाल तसं लिहून द्या, मी आजच उपोषण करतो, बघतो काय करतो मुकाट्यानं सांग. त्याला म्हटलं तुम्हाला प्रेशर आहे ना साहेब, प्रेशर असेल तसं सांगा.
डांगे साहेब नाव.
तो नाही घेतो.
हा ते अभिप्राय
गोविंद गारेनं लिहून दिलेलं ॲफिडेविट करून हे महाराष्ट्रात देशातील कोळी महादेव नाही, आमच्या सर्वांच्या 50च्या अगोदरच्या नोंदी कोळीच आहे. मग तो तुझ्या नोंदी आहेत तर सर्वांच्या, मग तुम्हाला दाखले नोंदी भेटतात, मग बाकीच्या जिल्ह्यातल्याला का नाही?
बरोबर.
डायरेक्ट नोंदलं ॲफिडेविट करून राहिला.
आता ते विरोधी पक्षाने त्याच्या दालनात मिटिंग होती ना, त्या दिवशी याच्यावर भांडलो मी.
हां हां, असं असं.
ते खानापुरे साहेब अजिबात म्हणत कोणीच बोलू नका, एक शब्दही भेट मिळणार नाही म्हणत कोणाला. सिद्धार्थ कोळी माझ्याकडे आले आणि म्हणून तुम्ही बोलू नका, कोणीच बोलणार नाही. हे बोलले आणि बोलले तर 1.5 तास बोलले. किती? 1.5 तास सतत. बरं, विषय एवढा म्हणजे स्पष्ट क्लॅरिटी नाही या विषयात की बा नेमकं आपल्याला काय सिद्ध करायचं आहे हेच नाही.
ते नाही.
हां, कधी रामायण, कधी महाभारत, तर कधी लोकसंख्या, तर कधी दुसरा विषय, कधी काय, कधी आता ज्यांना काही समजत नाही ते मग त्यांना असं वाटतं की बाय त्यांना अरे बापरे यांना खूपच नॉलेज आहे म्हणतात.
हं. हो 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 हो. त्यांना इंटरेस्टिंग वाटते, खूप चांगलं आहे. खूप चांगलं आहे, खूप नॉलेज आहे.
तर मी.